नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. थंबनेल तुम्ही सगळ्यांनी बघितलेला असेल. सो त्याच्या आधी आपण संयुक्त पूर्वपरीक्षा जी आहे आपली 16 जूनची, तर त्याच्यासाठी पूर्वपरीक्षा 100% पास होण्यासाठी आणि खात्रीने आपला निकाल यायचा असेल तर आपण त्यासाठी जी संयुक्त पूर्वपरीक्षेसाठी 20 प्रश्नपत्रिकांच्या विश्लेषणाची जी बॅच आहे तर ती आपल्या ॲपवरती 1 फेब्रुवारीपासून सुरू होणार आहे. सो त्याच्याबद्दलची माहिती इथे तुम्हाला दिलेली आहे आणि त्याच्याबद्दल सगळी माहिती डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे त्याच्यावरती दिलेली आहे. सो ते नक्की चेक करा. त्याच्यानंतर आज जो आपला महत्त्वाचा विषय आहे त्याच्यावर आपण बोलणार आहोत तो आणखीन एक की त्या विश्लेषणाच्या बॅचमध्ये आपण काय करत आहोत तर आयोगाच्या ज्या 20 प्रश्नपत्रिका आहेत त्याच्यामध्ये कंबाईन ग्रुप बीच्या 2017पासून 2023, ग्रुप सीच्या 2017पासून 2022, कारण 2023ला दोन्ही परीक्षा एकत्र झाल्या, आणि STI ASO, STI आणि ASO यांच्या मुख्य परीक्षेच्या प्रश्नपत्रिका, अशा पद्धतीने 20 प्रश्नपत्रिका आपण सॉल्व्ह करून घेत आहोत. याच्यामध्ये आपण सिलेबस जो आहे तर तो या महत्त्वाच्या मुद्द्यांमधून, म्हणजे एक विषय आणि त्या विषयाचे महत्त्वाचे जे मागच्या 20 प्रश्नपत्रिकांमध्ये आलेले 200 मुद्दे, 250 मुद्दे जे आहेत, सो ते 250 मुद्दे, 300 मुद्दे आपण त्या विश्लेषणाच्या माध्यमातून कंप्लीट करत आहोत प्रत्येक विषयाचे. ते सगळे पूर्ण झालं की त्याच्यानंतर आपण 1 मे पासून आपण त्याच्यामध्ये प्रश्नपत्रिका ज्या आहे त्या प्रश्नपत्रिका ज्या आपण आता विश्लेषण केलेलं आहे त्याच प्रश्नपत्रिका पुन्हा आपण 1 मे पासून सॉल्व्ह करणार आहोत. ठीक आहे, परीक्षेच्या आधी हे सगळं पूर्ण होणार आहे. तर सगळ्यात महत्त्वाचा असा विषय आणि ज्याच्यावरती मला नेहमी कमेंट येतात की गृहिणी ज्या आहेत तर त्या गृहिणींनी अभ्यास कसा करायचा. आता गृहिणींना कोणीही 10-12 तासांचं 15 तासांचं टाइमटेबल बनवून देऊ शकतं, कारण प्रत्येकाला असं वाटतं की त्या घरी असतात आणि त्यांना काही कामं नसतात, सो त्या कसाही वेळ काढून त्यांना करायचा असेल तर कसंही करेल मग ती. अशा पद्धतीने त्या अभ्यास कितीही वेळ कसाही करू शकतात, कारण त्यांच्याकडे खूप वेळ असतो. सो याच्यामध्येच या सगळ्या विषयांवरतीच आज आपण इथे बोलणार आहोत. गृहिणी आहेत, त्यांना अभ्यास करायचा आहे आणि त्यांची असलेली कामं, त्यांची मुलं असतील, त्या स्वतः असतील आणि त्यांची सगळी जी घरची कामं आहेत ती आणि त्यांचं सगळं रोजचं रुटीन, या सगळ्यामध्ये त्यांना एक्स्ट्राची एक गोष्ट ॲड करायची आहे आणि तो म्हणजे आहे त्यांना करायचा आहे अभ्यास. तर तो अभ्यास कसा करायचा, त्यासाठी कसा वेळ काढायचा याच्याबद्दल बोलूया आपण थोडं. आता सकाळी उठल्या उठल्या आपण जर लवकर उठत असू किंवा नेहमीपेक्षा जर आपण 1-2 तास लवकर उठलो तर आपण अभ्यास करू शकतो. कारण जर आपण नेहमीच्याच वेळेवर उठलो तर आपण बाकी आपली घरची कामं ठेवून अभ्यास करायला बसू शकत नाही. आणि हे प्रत्येक गृहिणीचं सत्य आहे की जर ती नेहमी 6ला उठत असेल आणि ती आज पण 6ला उठली आणि तिने असा विचार केला की मला उठल्या उठल्या अभ्यास करायचा आहे, ती करू शकत नाही, कारण बाकीची इतकी कामं त्यांना घरी असतात की त्यावेळेस आपला अभ्यास होऊ शकत नाही. मग यासाठी आपण काय करू शकतो, तर आपल्याला या नेहमीच्याच याच्यामध्ये आपल्याला टाइम टेबल आपला अभ्यासाचं बसवायचं आहे. आपण 6 वाजता उठलोय, आपली सगळी घरची जी कामं आहेत तर ती आपण एक 9-10 वाजेपर्यंत आपण स्वयंपाकापासून सगळं एक 10-10:30 वाजेपर्यंत आपलं सगळं आवरून झालेलं आहे. आणि त्या 10-10:30च्या नंतर एक 1 वाजेपर्यंत किंवा 2 वाजेपर्यंत आणि 2 वाजल्यापासून कमीत कमी 5 वाजेपर्यंत असा आपल्याला काय करायचं आहे, अभ्यासासाठी वेळ काढायचा आहे. आता त्याच्याबद्दल आपण बोलू काय काय आपले प्रश्न, की प्रश्न वाचायची की पुस्तकं वाचायची, प्रश्न वाचायचे की थिअरी वाचायची, वेळ कसा काढायचा या सगळ्या चक्रामधून, त्यानंतर सगळंच मॅनेज होत नाहीये मग अभ्यास कसा करू, अभ्यास पण त्याच्यात कसा मॅनेज करू, पुस्तक कामं केल्यानंतर वाचण्याची इच्छाच राहत नाहीये किंवा पुस्तक समोरच धरू वाटत नाहीये पण अभ्यास मला करायचा आहे. सगळ्यांचं लक्ष आमच्यावरच आहे की थोडा वेळ जरी अभ्यास करायला बसली तर रात्री किंवा दिवसाच्या ॲट the end आपल्याला असं ऐकायला येतं कानावर की अभ्यास नाही केलाय किंवा परीक्षा जवळ आली आणि आपण असं म्हणालो की अभ्यास झाला नाहीये किंवा निकाल नाही आला, तर आपल्या कानावर अशा गोष्टी पडतात की इतके दिवस तर अभ्यासच करत होतीस, मग काय झालं, मग कसं नाही झालं. तर या गोष्टी आपण नेहमीच ऐकतो. सो त्याच्यामुळे सगळ्यांचं लक्ष जे आहे तर ते आपल्यावर, आणि आपण 1 तास जरी पुस्तक धरलं की नाही दिवसामधून हातामध्ये, तरी तो 1 तास म्हणजे आपण जवळजवळ 10 तास अभ्यास केला ते असं समोर दिसत असतं सगळं चित्र. आणि त्यामुळे त्या सगळ्यावरती आज आपण इथे बोलू. आणखीन ॲट the end motivation कुठून मिळवायचं आणि सतत मोटिवेटेड अभ्यासासाठी कसं राहायचं. आता अभ्यास करायचं कोणी ठरवलंय, आपण ठरवलंय, कारण आपला पॅशन आहे म्हणूया की पॅशन आहे आपली की आपल्याला अभ्यास करायचा आहे, ठीक आहे. कारण नेहमी मला असं वाटतं एक गोष्ट की बाकीच्या गोष्टी, कुठलीही बाकीची गोष्ट करण्यापेक्षा तुम्हाला अभ्यास हाच तुमचं स्वतःचं जे व्यक्तिमत्व आहे, तुमच्या कुटुंबासाठी, तुमच्या मुलांसाठी तुम्ही ज्या आहात, ह्या तुम्हाला या अभ्यासातून तुम्ही खूप चांगल्या, अजून आणखी चांगल्या घडणार आहात. त्यातून नोकरी तर मिळणारच आहे आपल्याला, पण आपण जर अभ्यास करतो याच्यातून आपलं स्वतःचं व्यक्तिमत्व खूप जास्त समजूतदारपणा असेल, खूपच जास्त आत्मविश्वास असेल, खूपच गोष्टींची माहिती असेल, तर ती सगळ्यांना म्हणजे आपल्याला ती सगळी अभ्यासातून मिळते. आणि त्यामुळे बाकी सगळ्या गोष्टी सोडल्या तर अभ्यासच अशी गोष्ट आहे जी आपल्याला खूप चांगलं व्यक्तिमत्व घडवण्यासाठी म्हणून मदत करत असते. त्यातून आपल्याला नोकरी मिळते, आपल्या आर्थिक ज्या बाबी आहेत, आर्थिक जे आपले प्रश्न आहेत, आपल्याला स्वतःच्या पायावरती उभं राहायचं आहे, तर या सगळ्या गोष्टी होतातच, पण आपण अभ्यासातून खूप काही शिकत असतो, ठीक आहे.
तर आता जसं आपण म्हणालो की समजा आपण 6 वाजता उठलोय तर तेव्हापासून 10 वाजेपर्यंत किंवा 10:30 वाजेपर्यंत सगळी कामं जी आहेत ती सगळी कामं कंपल्सरी पूर्णच करायची आहेत. त्यानंतर इथून तुम्हाला 11 वाजल्यापासून कसाही 1 वाजेपर्यंत म्हणजे इथले मधले 2 तास तुम्हाला अभ्यासासाठी काढावेच लागतील, काढावेच लागणार आहेत. कारण जर समजा तुम्ही हे 1 तास किंवा 2 तास जर तुम्ही अभ्यास नाही केला तर तुमचं अभ्यासावरती फोकस होणार नाही, तुमचं कॉन्सन्ट्रेशन होणार नाही आणि त्यामुळे तुम्हाला हा वेळ काढावाच लागेल. समजा हा वेळ तुम्हाला नाही काढता आला तर आणखीन तुम्ही कसा वेळ काढू शकता की दुपारी तुमची सगळी कामं झाली आहेत आणि 2 वाजल्यापासून कमीत कमी 6 वाजेपर्यंत किंवा मी 5 वाजेपर्यंत घेते, किंवा मुलं जर समजा शाळेमध्ये असतील, मुलं शाळेतून घरी येणारी असतील तर मग इथले हे 3 तास हा तुम्ही अभ्यास करू शकता, बरोबर. आणखीन हा तर अभ्यास झाला प्रॉपर वाचण्याचा, ठीक आहे, की जेव्हा आपल्याला कोण बघत नाहीये तेव्हा आपण हा सगळा आपला अभ्यास पूर्ण करून घेतोय. आता इथले हे 2 तास आणि इथले हे 3 तास, माझं असं म्हणणं नाहीये की म्हणजे काही जणांना ऐकणाऱ्यांना असं वाटू शकतं की मॅडम पूर्णपणे अपोजिट बोलत आहेत की महिलांना अभ्यास करण्यासाठी कोणी मदत करत नाहीये, त्यांना काहीच सपोर्ट नाहीये. पण सपोर्ट जरी असला, कितीही कोणी म्हणत असलं की तू अभ्यास कर, तू अभ्यास कर, तू अभ्यास कर, तरी प्रत्येक स्त्रीच्या आयुष्यात, प्रत्येक गृहिणीच्या आयुष्यात या सगळ्या गोष्टी असतातच की ती सगळी कामं ठेवून अभ्यास करू शकत नाही. जरी ती सगळी कामं ठेवून अभ्यासाला बसली तरी तिच्या डोक्यात कामं असतात की माझं हे बाकी आहे, माझं ते बाकी आहे, माझं ते बाकी आहे, भाजी काय करायची, हे काय करायचं, हे चालूच असतं आणि त्यामुळे आपल्याला फोकस नाही करता येत. आणि त्यासाठी म्हणून पूर्ण कामं झाल्याशिवाय अभ्यासाला बसायचं नाही, जर पूर्ण फोकसने अभ्यास करायचा असेल तर. आता ह्या 2 तासात तुमचं पूर्ण लक्ष नाही लागणार, काय करायचं, तुम्ही प्रश्न वाचायचे. दररोज ठरवूनच ठेवायचं की आज मला 100 प्रश्न वाचायचेच आहेत, आज मी पॉलिटीचे 100 प्रश्न पहिल्या 2 चॅप्टरचे वाचणार, पहिल्या 3 चॅप्टरचे वाचणार, पहिल्या एका चॅप्टरचे वाचणार, बरोबर. आणि हे जे काही तुमचे 3 तास आहेत या 3 तासात तुम्हाला करायची आहे रीडिंग. कुठली रीडिंग करायची, हे जे तुम्ही प्रश्न वाचलेले आहेत याच प्रश्नांची तुम्हाला करायची आहे रीडिंग, कळालं. आता हे 2 तास आणि हे 3 तास हाच तुमचा जास्तीत जास्त वेळ आहे की तुम्ही इतका वेळ अभ्यास करू शकता, बरोबर. आता ज्या वेळेस तुम्ही कामं करत आहात, ठीक आहे, तुम्हाला समजा कामं करताना मध्ये मध्ये थोडा थोडा वेळ मिळतो तर काय करायचं मी तुम्हाला सांगते की जो प्रश्नसंच असतो, हा जो प्रश्नसंच आहे हा प्रश्नसंच पूर्ण ना फाडायचा, ठीक आहे. 21,000चा प्रश्नसंच असेल तुमच्याकडे तर तो फाडायचा, त्याला सब्जेक्ट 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 त्याचे पूर्ण वेगळे करून घ्यायचे. आणि जिथं तुम्ही तुमची कामं करताय, कामं करताना, तुमचा स्वयंपाक करताना, समजा तुमच्याकडे इयरफोन असेल तर तुम्ही त्या इयरफोनच्या माध्यमातून, तुम्ही यूट्यूबच्या माध्यमातून पण ऐकू शकता. पण काय होतं ना की आज आपण एक वेगळा चॅनल बघतो, उद्या आपण वेगळ्या चॅनलचं करंट ऐकतो, परवा आपण काहीतरी आणखीनच ऐकतो, परवा अजून काहीतरी आणखीन आपण वेगळा चॅनल बघतो आणि मग आपण असं सतत भटकत राहतो आणि आपल्याला काहीच न केल्याची फिलिंग येते की इतकं सगळं तर ऐकलं पण काहीच नाही माझ्या लक्षात, असं होतं. आणि त्यामुळे काय करायचं, हा जसं म्हणाले की प्रश्नसंच वेगवेगळा करायचा, जिथे कुठे तुम्ही काम करता तिथं तुम्ही तो प्रश्नसंच ठेवून द्यायचा आणि जेव्हा तुम्ही काम करता 5 मिनिटं जाऊन त्याच्या बाजूला उभं राहायचं आणि 2 प्रश्न वाचायचे. परत तुम्ही तुमच्या कामामध्ये आहात, परत तुम्ही जेव्हा जेव्हा तुम्हाला 2-2 मिनिटं, 5 मिनिटं, 10 मिनिटं, 15 मिनिटं, जेव्हा जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल त्यावेळेस मोबाईलमध्ये स्क्रोलिंग न करता, मोबाईलमध्ये दुसऱ्यांचे स्टेटस न बघता, रील्स न बघता, ह्या सगळ्या गोष्टी न करता, मागच्या दोन्ही व्हिडिओत मी ह्या सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत, पण हे आपल्याला करावंच लागेल कारण त्याशिवाय आपल्याकडे दुसरा वेळ नाही. बरोबर आहे. आणखीन आता हे सगळं तुमचं झालं दिवसाचं की तुम्ही काम झाल्यावरती तुम्ही प्रश्न वाचून घेतले, जेव्हा तुम्हाला आणखीन 2 तास सलग मोकळे मिळतील त्यावेळेस तुम्ही ते दोन्हीच्या दोन्ही चॅप्टर जे आहेत ते तुम्ही वाचून काढले. आता तुम्हाला काय करायचं आहे तर रात्री झोपताना 1 तास कंपल्सरी तुम्हाला करंट वाचायचंच आहे, बरोबर. हे तुम्हाला वाचायचंच आहे, हे तुम्हाला सुटणार नाही, बरोबर. आता समजा तुम्ही हे रात्री नाही वाचलं, रात्री तुम्हाला झोपायला वेळच होऊन गेला आणि तुम्हाला ते वाचता नाही आलं, तर ते जे करंट तुमचं राहिलेलं आहे 1 तासाचं ते काहीही करून सकाळी उठल्यावर दुसऱ्या दिवशी ज्यावेळेस आपण सकाळी उठू कंपल्सरी तेव्हा ते तुम्हाला करावंच लागेल. आणि स्वतःवरती काही बंधनं घातल्याशिवाय, स्वतःला कुठल्या तरी बंधनात टाकल्याशिवाय, म्हणजे अभ्यासाचं बंधन आहे हे जे की नेहमीच सगळ्या गोष्टींपेक्षा चांगलं आहे, आणि त्यामुळे स्वतःला त्या बंधनांमध्ये टाकल्याशिवाय आपण अभ्यास करू शकत नाही. कारण लोकांना जरी वरून वरून आपण असं दिसत असलो की ती गृहिणी आहे, ती घरी असते, काय कपडे भांडी जेवण केलं की काय काम असतं, पण ते कपडे भांडी जेवण आणखीन हजारो कामं असतात जे आपल्याला शब्दात नाही सांगता येत. इतकी कामं एका गृहिणीला घरी असतात. म्हणजे तिने भांडी घासली की तिला ती पुसून लावायची असतात, पण ती भांडी लावणं हे काम नाही येत. कपडे धुतल्यानंतर ते सुकत घालायचे असतात, मग ते वाळलेले कपडे घड्या घालून ठेवायचे असतात लावून, घर आवरायचं असतं, तर ही कामं नाही आहेत कोणासाठी, पण ती कामं करायची असतात आपल्याला आणि त्याच्यासाठी पण वेळ लागतो. ते असं काही चुटकी वाजवून ते सगळं लगेच होत नाही. आणि त्यामुळे टाइम टेबल आपण कितीही मोठं बनवू शकतो, कितीही इकडून 2 तास, तिकडून 2 तास, तिकडून 2 तास, भरपूर काही काही काढू शकतो, पण ते प्रॅक्टिकली तसं करता येत नाही. प्रॅक्टिकली करता येईल 2 दिवस, 3 दिवस, 4 दिवस करता येईल, पण तोच गाडा आपल्याला तसाच ओढता पुढे येत नाही. आणि त्यामुळे कंपल्सरी स्वतःला एक बंधन किंवा एक शिस्तच म्हणूया आपण सगळे, की आपण एक स्वतःला शिस्तच लावून घ्यायची की इतक्या वाजेपर्यंत माझं काम आवरलंच पाहिजे, त्याच्यानंतर मी हे 2 तास वाचणारच आहे, त्याच्यानंतर माझी काही उरलेली कामं असतील ती मी करेन, त्यानंतर मुलं घरी यायच्या आधी किंवा बाकी सगळे घरी यायच्या आधी किंवा जेव्हा मला कधीही वेळ मिळतोय तेव्हा मी हे 2 तास काढणार आहे आणि ते जे मी प्रश्न वाचले त्याचे मला 2 चॅप्टर आज वाचायचेच आहेत. सुरुवात एका चॅप्टरवरूनच करायची आणि नंतर पुढे पुढे जाऊन 2 चॅप्टर वाचायचे. आत्ता सांगितलं म्हणजे लगेच 2 चॅप्टर होणार नाहीत, होऊ देत 10च प्रश्न होऊ देत. असं मगाशी मी म्हणाले की काम करताना एका टेबलवर पुस्तक ठेवा, खुर्चीत पुस्तक ठेवा. तुम्ही काम करताय किंवा तुम्ही चपात्या करत आहात किंवा तुम्ही स्वयंपाक करत आहात, साफसफाई करत आहात, कपड्यांच्या घड्या घालत आहात, अशा सगळ्या वेळेस तुम्हाला ते पुस्तक तुमच्या समोर पाहिजेच. 5 प्रश्न वाचा, 2 प्रश्न वाचा, 10 प्रश्न वाचा, 2 प्रश्न वाचा, एकच प्रश्न वाचा, पण थेंबा थेंबांनीच तळ भरत असतं आणि तशा पद्धतीनेच आपला अभ्यास होणार आहे. आपण 4 तास एका जागेवर बसून अभ्यास करू शकत नाही. करतही असतील खूप साऱ्या स्त्रिया, मी नाही म्हणत नाही, खूप जास्त सपोर्ट सुद्धा असतो बऱ्याच स्त्रियांना घरून अभ्यास करण्यासाठी, त्यांना वेळ सुद्धा असतो, मी नाही म्हणत नाही. पण हे सर्वसामान्यांसाठी मी सांगतेय की ज्यांना कामामधूनच अभ्यास करायचा आहे, ज्यांना सगळं करूनच अभ्यास करायचा आहे. सो यासाठी म्हणून सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय आहे, जी मी तुम्हालाच सांगते असं नाहीये, तर ती माझ्या स्वतःवर सुद्धा ॲप्लिकेबल आहे की आपण जोपर्यंत आपल्या स्वतःला शिस्त लावणार नाही, आपण जोपर्यंत स्वतःला बंधनात ठेवणार नाही, बाजूच्या 4 गोष्टींकडे लक्ष देणार नाही, तरच आपण आपलं घर आपला अभ्यास, आपलं घर आपला अभ्यास तरच आपण करू शकतो. नाहीतर मग आपण फक्तच रडत राहणार की कामं आहेत, अभ्यास होत नाहीये, अभ्यास तर करायचा आहे, वेळ मिळत नाहीये, अभ्यास तर करायचा आहे पण हे आहे ते आहे, मुलं आहेत आहेत, हे सगळं करून करणारे एक्झाम्पल्स आपल्या समोर आहेत की हे सगळं करून, अभ्यास करून, मुलं बाळं, घरची कामं, जॉब सगळं करून सुद्धा अभ्यास करणारे आणि पास होणारे उदाहरणं माझ्यासमोर आहेत. सो त्यामुळे करायचंय म्हटल्यावर करायचंय. ऑप्शन्स जितके दिवस शोधत राहाल, वेळ जितके दिवस शोधत राहाल, एक्सक्यूज स्वतःला जितके दिवस देत राहाल तितके दिवस निघून जाणार आहेत आणि मग परीक्षा तोंडावर येणार, मग तेव्हा काहीच नाही करता येत. आणि त्यामुळे स्वतःला थोडीशी, जसं आपण म्हणालो, एका चौकटीत ठेवून जर आपण अभ्यास करायला लागलो आणि बाकीच्या डिस्ट्रॅक्शनपासून जर थोडंसं आपण वेगळं झालो तर मात्र 100% थोडा थोडा जो काही वेळ मिळतोय त्याच्यामध्ये आपण अभ्यास करू शकतो. जास्तीत जास्त अभ्यास हा प्रश्नांच्या माध्यमातून करायचा. मी तुम्हाला सांगितलं जसं की जास्तीत जास्त प्रश्नांच्या माध्यमातूनच आपण अभ्यास करायचा आणि तसाच अभ्यास आपला पूर्ण होणार आहे. आपण जास्त ते 4-4 तास बसून आपण अभ्यास करू शकत नाही. ठीक आहे. सो हे सगळं होतं की गृहिणींनी अभ्यास कसा करायचा. सो त्याच्याबद्दल एक छोटासा व्हिडिओ, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल याची खात्री आहे मला. ठीक आहे, थांबूया आपण इथे.